आपल्या पाल्याचा कोणी लैंगिक छळ करत असेल, त्याच्यावरती अत्याचार केले असतील तर ते सांगताना त्याला आपले भय, संकोच वाटता कामा नये. यासाठी पालकांनी त्यांच्यासोबत मित्रत्वाचं नातं निर्माण करायला पाहिजे आणि असं झालं तर त्याच्यावरती झालेल्या लैंगिक अत्याचाराबाबत ते पालकांशी अधिक लवकर आणि निर्धास्तपणे बोलू शकतील. त्यामुळे गुन्हेगाराला कठोर शिक्षा मिळण्यासाठी विलंब होणार नसल्याचं प्रतिपादन ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश रवींद्र पाजणकर यांनी केलंय. शालेय विद्यार्थी आणि पालकांसाठी आयोजित केलेल्या जागरूक पालक सुरक्षित मुले या कार्यक्रमात त्यांनी मार्गदर्शन केलंय. ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, मुंब्रा पोलीस आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या सहकार्याने जागरूक पालक सुरक्षित मुले या थीम अंतर्गत मुंब्रा येथे पोस्को जागरूकता कार्यक्रमाचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये मुंब्र्यातील डॉक्टर असदुल्ला खान इंग्लिश हायस्कूल, अल हिदायाह पब्लिक स्कूल आणि कौसा इंग्लिश स्कूल यांमधील 700हून अधिक पालक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. आपले मुलं सुरक्षित राहिले पाहिजे असं सर्वांना वाटतं. त्यासाठी आपली मुलं जेव्हा बाल अवस्थेत असेल तेव्हा त्यांना गुड टच बॅड टचची शिकवण द्यायला पाहिजे आणि किशोरवयीन वयातच त्यांना समजून घेत त्यांच्यासोबत मित्राप्रमाणे वागलं पाहिजे. मोबाईलमध्ये काय पाहतायत, त्यांच्या वागण्यात कोणते बदल होत आहेत याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पालकांसोबत कोणतीही गोष्ट शेअर करताना त्यांना संकोच आणि भय वाटता कामा नये असे विश्वासाचे नाते पाल्यांसोबत निर्माण करायला पाहिजे. पालक जागरूक असला की मुलं सुरक्षित असतात असं मार्गदर्शन विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश रवींद्र पाजणकर यांनी केलंय. तसंच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सर्व घटकांसाठी विशेषतः मुलांच्या हक्क आणि संरक्षणाशी संबंधित बाबींमध्ये कायदेशीर जागरूकता आणि न्याय मिळवून देण्यासाठी वचनबद्ध असल्याचं देखील या ठिकाणी पाजणकर यांनी म्हटलं आहे.